श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. दिव्य श्री गरुड महापुराण की जय. श्रोता वक्तां श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. सरस्वत्यै नमः. वेदव्यासाय नमः. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव. श्रोता वक्तां श्री पांडुरंग समर्थ. गोपाल कृष्ण भगवान की जय. दिव्य श्री गरुड महापुराण की जय. श्रोते हो, आपण चार तारखेपासून ते आत्तापर्यंत दिव्य श्री गरुड पुराण ही कथा श्रवण करत आहोत आणि ही कथा श्रवण करत असताना आत्तापर्यंत आपण जवळजवळ तेराव्या अध्यायांपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. आत्ता मात्र आपल्याला श्रवण करायचा आहे तो म्हणजे चौदावा अध्याय, पंधरावा अध्याय आणि सोळावा अध्याय. या तीन अध्यायांमध्ये श्री गरुड नारायणांनी भगवान महाविष्णूंना जे जे काही प्रश्न विचारले आणि भगवान विष्णूंनी त्या प्रश्नांचे जे जे काही उत्तरं दिलेली आहेत, त्यापासून ज्या अध्यायांची निर्मिती झालेली आहे, जे अध्याय आपले श्रवण करण्याचे राहिलेले आहेत, ते अध्याय आपल्याला आज परिपूर्ण करायचे आहेत. तर दहा अकरावा, बारावा आणि तेरावा अध्याय आपण काल बघितला होता. मग दहाव्या अध्यायामध्ये आपण काय बघितलं होतं की मुंडन करणं किती महत्त्वाचं आहे, पुत्राने माता पित्यांसाठी ऊर्ध्वदेही कर्म करण्याचं किती महत्त्व आहे आणि दशगात्र विधी केल्याने त्यांना नवीन अवयव, नवीन शरीर कसं प्राप्त होतं, दशगात्र विधी योग्य पद्धतीने कसा करायला पाहिजे, किती पिंड त्या ठिकाणी द्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण काल बघितल्या. कितव्या अध्यायामध्ये बघितल्या? अकराव्या अध्यायात बघितल्या. बाराव्या अध्यायामध्ये आपण बघितलं प्रेताचा प्रेतघट कसा दान करायचा, मग त्याचा पूजन, त्याचं दान, त्याचा विधी, हे सगळं आपण बघितलं. नंतर बघितला वृषोत्सर्गाचा विधी कसा करायचा असतो, वृषोत्सर्ग किती महत्त्वाचा असतो, वृषोत्सर्ग केल्याने काय काय फल प्राप्त होईल, हे आपण काल बघितलं. त्यानंतर मलिन षोडशी, उत्तर षोडशी आपण बघितली. एखाद्या कुळात, एखाद्या घरात कोणी सर्पदंशाने मृत्यूला प्राप्त झालं असेल तर त्यांनी काय काय उपाय केले पाहिजे. एखाद्या कुळाला, घराला, परिवाराला नारायण नागबलीचा दोष लागलेला असेल तर तो दोषाच्या निवारणासाठी काय काय उपाय करायचे, अशा अनेक गोष्टी आपण बाराव्या अध्यायामध्ये बघितल्या. तेराव्या अध्यायामध्ये बघितलं सूतक कोणाला असतं, सूतक कोणाला नसतं, सूतकाचे नियम काय, गया श्राद्धाचं महात्म्य आपण तेराव्या अध्यायात श्रवण केलं. मग चौदाव्या अध्यायामध्ये गरुड गरुड जे आहेत भगवंताचे प्रिय वाहन गरुड, ज्यांनी भगवंतांना प्रश्न विचारले आणि त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देताना हा एवढा मोठा दिव्य श्री गरुड महापुराणाचा ग्रंथ तयार झाला. त्यांनी विचारलं की हे प्रभू, हे श्रीमन नारायण, की तुम्ही आम्हाला पापी जीवात्म्यांच्या तर सगळ्या गती सांगितल्या, त्यांना कसे कशा शिक्षा होतात ते सांगितलं, आतुरकालीन दान सांगितलं, वृद्धापकाळात केले जाणारे कृत्य सांगितले, स्त्रियांचे, बालकांचे, संन्यासांचे अंत्यसंस्कारांचे विधी सांगितले. एवढ्या सगळ्या अध्यायांमध्ये प्रभू खूप सारं ज्ञान तुम्ही आम्हाला दिलं. पण गरुड विचारतायत की प्रभू, माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की जे लोक धर्मात्मा आहेत, पुण्यात्मा आहेत, सतशील आहेत, त्यांचं पुढे काय होतं? पापी लोक तर नरकात जातात, पुन्हा जन्माला येऊन त्यांच्या पाप पुण्याचे फलं भोगतात. इथं पापी लोकांबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं जे प्रभू, पण पुण्यात्मा पुरुषांच्या देहांचं पुढे काय होतं? त्यावेळेला श्रीमन नारायण सांगतायत की गरुडा, हे जे पुण्यात्मा पुरुष आहेत ना, हे सुद्धा यमलोकाची यात्रा करतात, पण पापी लोकांच्या यात्रेमध्ये आणि यांच्या यात्रेमध्ये खूप सारा फरक आहे. पापी लोक बहुभीतीपुराच्या नजीक असलेल्या शाल्मली वृक्षापासून नरक लोकाकडे जात असतात. ते धर्मराजांच्या मंगलमय सभेला, आनंद देणाऱ्या त्या आनंदमय सभेला बघू सुद्धा शकत नाही. त्या सभेपर्यंत फक्त पुण्यवान लोकच त्या सभेपर्यंत जात असतात. बाकी पाप करणारे लोक त्या सभेला लांबून सुद्धा असं बघू सुद्धा शकत नाही. त्यावेळेला श्रीमद नारायण गरुडजींना सांगते, गरुडा, दक्षिण दिशेकडे वैवस्वत नावाचं यमाचं नगर आहे. नैऋत्य कोपऱ्यामध्ये वैवस्वत नावाचं एक मोठं नगर आहे आणि त्या नगराचं नाव आहे यमपूर. या यमपुराचा विस्तार जो आहे तो शंभर योजन एवढा याचा विस्तार आहे. म्हणजे एवढं मोठं हे नगर आहे, शंभर योजन. हे उंच उंच तटबंधीने सुरक्षित आहे, लोखंडांच्या भिंतींने, लोखंडांच्या तटबंधीने हे यमराजांचं भवन सुरक्षित आहे, अभेद्य आहे, ज्याला देवता किंवा दानव सुद्धा भेदन करू शकत नाही असं ते अभेद्य आहे. त्याच भवनाजवळ पंचवीस योजन लांब, दहा योजन उंच, लोखंडांच्या भिंतींनी सुरक्षित आणि नाना प्रकारचे सुंदर सुंदर चित्र शिल्प काढलेलं दैदिप्यमान असं चित्रगुप्ताचं भवन आहे. त्याच्या वीस योजन पुढे, चित्रगुप्ताच्या भवनापासून वीस योजन पुढे दोनशे योजन लांब, दोनशे योजन रुंद आणि पन्नास योजन उंच असं सुंदर भवन, सुंदर महाल हा यमराजांचा आहे. चित्रगुप्तासाठी त्या ठिकाणी सुंदर असं सिंहासन आहे आणि यमराजांसाठी सुद्धा दिव्य असं सिंहासन आहे, ज्या सिंहासनावरती धर्मराज यमराज विद्यमान होत असतात. सत्पुरुषांच्या मस्तकावरती, शिरावरती ज्याप्रमाणे चक्र सुशोभित होतं, छत्र सुशोभित होतं, त्याचप्रमाणे सत्पुरुषां सत्पुरुषांमध्ये श्रेष्ठ अशा त्या धर्मराजांच्या मस्तकावरती सोन्याचं छत्र जे आहे ते खूप सुशोभित दिसत असतं आणि असे हे यमराज त्या ठिकाणी उपस्थित असतात. हे जे धर्मराजाचं नगर आहे, विश्वकर्माजींनी दीर्घकाळ तपस्या करून स्वतः लक्ष घालून सुंदर रमणीय असं वैवस्वत यमा यमराजांचं नगर बनवून दिलेलं आहे. या नगरामध्ये बागबगीचे आहेत, फुलझाडं आहेत, अमृतमय जलाने सुगंधित असे दिव्य सरोवर आहेत, वन आहेत, उद्यान आहेत. आणि श्रोते हो, आपल्या सगळ्यांच्या मनोकामना, इच्छित कामना परिपूर्ण करणारे जागोजागी कल्पवृक्ष त्या ठिकाणी आहेत. अजून श्रोते हो, तिथे जे धर्मात्मा पुण्यात्मा पुरुष त्या यमलोकामध्ये प्रवेश करतात त्यांना आपल्यासारखी भूक लागत नाही, आपल्यासारखी तहान लागत नाही. आणि ते वृद्धावस्था, म्हातारपण, वृद्धावस्था त्यांच्या जवळ सुद्धा येत नाही. अशी ती यमलोकांची सभा आहे, असा तो यमलोक आहे. आता नीट समजून घेण्याची गोष्ट तुम्हाला सांगतो मी. पाप करणारे लोक यमलोकापर्यंत जात नाही, ते बहुभीतीपुरापासून शाल्मली वृक्षाजवळ त्यांना शिक्षा दिली जाते आणि तिथून पुढे सरळ ते नरक लोकाला जात असतात. ते यमराजांच्या दिव्य सभेला बघू सुद्धा शकत नाही, किंबहुना तिथपर्यंत ते जाऊ शकत नाही. तिथपर्यंत जाण्याचा फक्त एकच मार्ग आहे, तो मार्ग म्हणजे कोणता मार्ग?
तर पुण्यमार्ग. जो पुण्य करतो तोच त्या यमराजांच्या सभेला प्राप्त करू शकतो. आणि जो पाप करतो त्याचं काय होतं, कसं वैतरणा नदीत त्याला शिक्षा दिली जाते, कसं नरक लोकाला त्याला शिक्षा दिली जाते, हे सगळं तर आपण मला वाटतं पहिल्या दिवशीच सगळं श्रवण केलेलं आहे. तर अशा प्रकारे श्रोते आहे. मग या नगराला जाण्याचा काय कोणता मार्ग आहे? आत्ताच तुम्हाला सांगितलं, एकच मार्ग आहे. तो मार्ग म्हणजे कोणता आहे? पुण्य. दुसरा मार्ग नाही. मग जे पुण्यवान लोक असतात, जे धार्मिक लोक असतात, जे तपस्वी असतात, ते मात्र या यमलोकाची यात्रा पूर्वेच्या मार्गाने करतात, पश्चिमेच्या मार्गाने करतात किंवा उत्तरेच्या मार्गाने करतात. ते दक्षिण मार्गाने जात नाही. ते यात्रा कोणत्या मार्गाने करतात? पूर्व, पश्चिम आणि उत्तर या अशा मार्गाने ते यात्रा करत असतात. मग श्रोते, आपण सगळ्यात पहिले पूर्वेचा मार्ग बघून घेऊ. पूर्वेच्या मार्गाने कोण कोण जातं ते पण बघून घेऊ. मग नंतर आपण उत्तरेचा मार्ग बघू आणि उत्तरेचा मार्ग बघितल्यानंतर आपण पश्चिमेचा मार्ग बघणार आहोत. तर बघा तुम्ही पूर्वेच्या मार्गाने कोण कोण जातं बरं. तर पूर्वेचा मार्ग कसा आहे ते आपण पहिले बघून घेऊ. तर पूर्वेचा जो मार्ग आहे ना श्रोते हो, हा सुद्धा पारिजातकाच्या छायेने आच्छादित आहे. म्हणजे आपण जेव्हा ते प्रेत दक्षिण मार्गाने जातं तेव्हा त्याला मार्गात कुठे सावली मिळत नाही, कुठे घोटभर प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही. दऱ्याखोऱ्यांचा, काट्याकुट्यांचा अशा त्या दुर्गम मार्गावरनं चालावं लागतं. आणि पूर्वेचा मार्ग जर आपण विचार केला त्याच्या व्यतिरिक्त तर पूर्वेच्या मार्गावरती पारिजाताचे वृक्ष जागोजागी लावलेले आहेत. त्या वृक्षांनी तो मार्ग आच्छादित आहे. त्यानंतर त्या मार्गावरती पारिजातकाचा सुगंध सगळीकडे दरवळलेला असतो. अजून काय श्रोते हो, तर त्या मार्गावरती अमृतमय जलांनी दिव्य असे सरोवर आहे. कमळाच्या सुगंधाने सुगंधित, गुलाबाच्या सुगंधाने सुगंधित, जाईच्या, जुईच्या, मोगऱ्याच्या सुगंधाने सुगंधित असे दिव्य सरोवर त्या ठिकाणी आहेत. आणि श्रोते हो, त्या सरोवरातलं पाणी जेव्हा ते पुण्यपुरुष प्राशन करतात तेव्हा त्यांना असं वाटतं की नारळाच्या पाण्याची चव पण त्या ठिकाणी फिकी पडेल, एवढं सुंदर पाणी त्या ठिकाणी असतं. म्हणून मनुष्याने पुण्य केलं पाहिजे की तो सुखपूर्वक यमलोकाची यात्रा करू शकतो. दक्षिणेच्या मार्गापेक्षा पूर्वेचा मार्ग हा खूप सोयीस्कर आहे. या मार्गाने कोण कोण जातं बरं? तर ब्रह्मर्षी, राजर्षी, अप्सरा, गंधर्व, हे या रस्त्याने आवागमन करत राहतात. त्यानंतर जे लोक निष्कलंक आहेत, निष्कपट आहेत, निर्मळ मनाचे आहेत, अशा लोकांसाठी हा मार्ग सदा सर्वदा उपलब्ध असतो. अजून काय सांगितलंय? देवी देवतांची उपासना करणारे, जे नित्य देवी देवतांची उपासना करतात, आपल्या घरात देवपूजा करतात, देवतांची उपासना करतात, असे जे लोक आहेत ते पूर्व मार्गाने जातात. कोणी आपल्याकडे पाणी मागितलं तर त्याला पाणी देतात किंवा उन्हाळ्यामध्ये पशुपक्ष्यांसाठी पाणी पिण्याची व्यवस्था करून ठेवतात. म्हणजे घराच्या बाहेर एखादी बादली किंवा काही भांडं भरून ठेवतात, घराच्या धाब्यावरती थोडंसं काही धान्य ठेवतात, एखाद्या भांड्यामध्ये पशुपक्ष्यांसाठी पाणी ठेवतात किंवा जे रस्त्यावरती पानपोईचं निर्माण करतात की येणारे जाणारे जे तहानलेले लोक आहेत ते त्या ठिकाणी पाणी पितील, त्याच्या त्या पुण्याने या लोकांना या पूर्वेच्या मार्गाने जाण्याची संधी प्राप्त होत असते. त्यांचं पुण्य त्यांना ह्या सुख देणाऱ्या पूर्व मार्गाने घेऊन जातं. जे गोरगरिबांना अन्नदान करतात, जे पशुपक्ष्यांना अन्नदान करतात, जे सदा सर्वदा सत्य बोलतात आणि जे धर्मात सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचं पालन करतात, जे धर्मपरायण आहेत, असे लोक पूर्वेच्या मार्गाने यमलोकाची यात्रा करत असतात. पूर्वेचा मार्ग कसा आहे ते सांगितलं. पूर्वीच्या पूर्वेच्या मार्गाने कोण कोण यात्रा करतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. आता आपण उत्तर दिशेचा मार्ग बघू. तर श्रोते हो, ज्याप्रमाणे पूर्वेच्या मार्गावरती पारिजात नावाचे वृक्ष आहेत, पारिजाताचे वृक्ष आहेत, त्याचप्रमाणे उत्तरेच्या मार्गावरती हरिचंदन नावाचे वृक्ष आहेत. जागोजागी हरिचंदनाचे वृक्ष आहेत आणि हे जे हरिचंदन आहे श्रोते हो, याचा सुगंध त्या उत्तर मार्गावरती दरवळत असतो. अतिशय मनाला मोहक आणि प्रसन्न वाटणारा किंवा करणारा हा सुगंध त्या ठिकाणी दरवळत असतो. अमृतमय जलाने युक्त असे जलाशय जे पूर्वेच्या मार्गावर आहे तेच उत्तरेच्या मार्गावरती सुद्धा आहेत. तत्पूर्वक उत्तरेच्या मार्गावरती सुद्धा नाना प्रकारचे वन आहेत, उद्यान आहेत, बागबगीचे आहेत, निसर्गरम्य असं वातावरण आहे श्रोते हो. आणि असा हा उत्तर दिशेचा मार्ग. अजून या उत्तरेच्या मार्गावरती काय आहे बरं, तर रथ आहेत, नरयान आहेत. या ठिकाणी ऐरावत म्हणजे पांढरे शुभ्र हत्ती सदा सर्वदा आवागमन करत असतात, पांढरे शुभ्र अश्व आवागमन करत असतात. आणि तुमच्या माझ्यासारखे पुण्यात्मा पुरुष यात्रा करून करून थकले आणि त्यांना पालखीत बसण्याची बसण्याची इच्छा झाली तर त्या ठिकाणी यमाचे सेवक त्या धर्मात्मा पुण्यात्मा पुरुषांना पालखीमध्ये बसवून स्वतःच्या खांद्यावरती पालखी घेऊन पुढचा प्रवास सुखपूर्वक त्यांचा करून घेत असतात. म्हणून श्रोते हो, मनुष्याने पुण्य संचय करायलाच पाहिजे. एवढ्या सगळ्या सुखसुविधा मृत्यूच्या उपरांत आपल्या पुण्यप्रतापाने आपल्याला प्राप्त होतात. नाही तर दक्षिण मार्गाने कशी दुर्गती होते सगळं आपण श्रवण केलेलंच आहे. मग या मा उत्तर मार्गाने कोण जातं? जे माता पितांची भक्त पुंडलिकासारखी सेवा करतात, स्वतः विठ्ठल भेटण्यासाठी आले, पांडुरंग भेटण्यासाठी आले की मला तुला भेटायचे, तुझ्यासारखा मातृभक्त आजपर्यंत मी बघितला नाही. अंधारामध्ये हात चाच पडला, हाताला वीट लागली, धरली वीट आणि दिली फेकून. मला भेटायचे तर याच्यावरती उभे राहा, इथे थांबा तुम्ही, माझ्या आईवडिलांची सेवा झाली की मग मी तुम्हाला येऊन भेटेल. आणि तो विठ्ठल पंढरपूरला आज सुद्धा विटेवरती उभा आहे. युगे अठ्ठावीस विटेवर उभा. किती युग उलटून गेले श्रोते, अठ्ठावीस युग उलटून गेले, अजून पांडुरंग विटेवर कमरेवरती हात ठेवून पुंडलिकाची वाट पाहत उभे आहेत. तर जे माता पित्यांची सेवा करतात, जे गुरूंची सेवा करतात, जे गुरुमंत्राचा जप करतात, जे रोज सूर्यनारायणांची पूजा करतात, जे रोज सूर्यनारायणांना अर्घ्य समर्पित करतात, जे लोक स्त्री पुरुष जे पण लोक तुळशीची पूजा करतात. आपण तुलसी महात्म्य श्रवण केलेलंच आहे, त्यामुळे आता वेगळं सांगायला काही आवश्यक नाही, सांगितलेलं आहे. तर तुळशीची पूजा करतात, आपल्या घरात कुलदेवतेची पूजा करतात, कुलधर्म करतात, कुलाचार करतात, उपवास करतात, एकादशीचा उपवास, प्रदोषाचा उपवास, चतुर्थीचा उपवास, असे जे उपवास करतात, जे व्रत करतात, जे उपासना करतात. उपासना म्हणजे काय? रोजचा नियम की मी अकरा वेळेस रामरक्षा वाचेल, मी अकरा वेळेस हनुमान चालीसा वाचेल, मी अकरा वेळेस अमुक करेल, असा काहीतरी नियम जो ते आयुष्यभर सातत्याने पाळत असतात, अशी उपासना करणारे लोक. आणि विशेष म्हणजे नित्य आपल्या पितरांचं पूजन करणारे लोक या उत्तर मार्गाने जात असतात. मग पश्चिमेचा मार्ग कसा आहे बरं? तर पश्चिमेच्या मार्गावरती तुमच्या माझ्यासारख्या पुण्यात्मा पुरुषांना तो मार्ग आवडला म्हणून धर्मराजांची त्यांनी परवानगी काढली की आमचं पुण्य खूप आहे, मग जसं आम्ही जिवंत असताना या भूमीवरती आमचे भवन निर्माण केले होते, तसं प्रभू त्या पश्चिम मार्गावरती आम्हाला आमचे भवन निर्माण करण्याची इच्छा आहे. तेव्हा यमराजांनी कुबेरजींना सांगितलं की यांना जे जे काही सामान साहित्य लागेल ते ते सगळं तुम्ही प्रदान करा. मग त्या लोकांनी आपल्यासारखेच घरं बनवले, पण आपले घरं जसे दगडविटांनी बनलेले आहेत, सिमेंट कॉन्क्रीटने बनलेले आहेत, तसे त्यांचे घरं नाही बरं. रत्न, अलंकार, सोनं, चांदी, डाग दागिने या सगळ्यांपासूनच त्या घरांची निर्मिती झालेली आहे. आपल्या पायऱ्या स्पार्टेकच्या असतात, त्यांच्या पायऱ्या स्फटिक हा जो मणी आहे त्या स्फटिकापासून त्यांच्या घराच्या नुसत्या पायऱ्यांची सुरुवात होत असते. असे या पुण्यात्मा पुरुषांचे घरं आहेत. आणि या यमाच्या मार्गावरती जे पुण्यपुरुष पश्चिम मार्गाने यात्रा करत असतात त्यांना ते आगत स्वागत करतात, त्यांना अन्न पाणी विचारतात, त्यांना हालचाल विचारतात, त्यांना राहण्यासाठी आश्रय देतात आणि आपलं पुण्य ते अजून काय करतात, वाढवत राहतात. अशा पुण्यवान लोकांचे घरं त्या ठिकाणी सुद्धा आहेत श्रोते हो. मग या पश्चिम मार्गाने हां इथे पण बाग बगीचे आहेत, फुलझाडं आहेत, पिण्यासाठी सुगंधित अमृतमय जलाने युक्त तिघही मार्ग सगळ्या सुखसुविधांनी परिपूर्ण आहेत. तिघही मार्गांवरती मनुष्याला कुठल्याच प्रकारची अडचण किंवा बाधा उत्पन्न होत नाही. मग या मार्गावरून कोण जातं बरं? जे भागवत महापुराणाचं नित्य श्रवण करतात. भागवत पुराणाचं श्रवण केल्याने काय होतं बरं? गरुड पुराण असो, भागवत पुराण असो, शिवपुराण असो, या पुराणांचं श्रवण केल्याने मनुष्यांचे पातक सगळे नाश व्हायला लागतात आणि ज्यांचे पातक नाश व्हायला लागतात ते भगवंताचे प्रिय बनतात. श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती. श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती. यह अमर ग्रंथ यह मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, हरि भक्ति जगाने वाला. हरिधाम यही हरि नाम यही, ये जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती. तर श्रोते हो, या दिव्य पुराणांचं श्रवण केल्याने मनुष्य पापमुक्त होतो, तो तरून जातो, तो उद्धरून जातो आणि तो भगवंताचा प्रिय भक्त बनतो. म्हणून जे या पुराणांचं श्रवण करतात, जे गीतेचा रोज पाठ करतात, जे शास्त्रांचं अध्ययन करतात, जे संध्या करतात, जे नित्य त्रिकाल स्नान करतात, जे गायत्री मंत्राचा जप करतात, जे अग्नीमध्ये हवन करतात. अग्नीमध्ये हवन का महत्वाचं आहे बरं? हं? अग्निमीळे पुरोहितम, अग्नी हा देवांचा पुरोहित आहे. अग्नी हे भगवंताचं मुख आहे. जेव्हा जेव्हा अग्नीमध्ये आपण तुपाची आहुती टाकून त्या अग्निनारायणांना प्रसन्न करतो ना, तेव्हा भगवंत प्रसन्न होतात. अग्निदूतम पुरोहित विवाहम पूर्वे, अग्नी हा देवांचा कोण आहे? दूत आहे, तो पुरोहित आहे. आणि देवता अग्नीला सुद्धा गुरु मानतात, ब्राह्मण सुद्धा अग्नीला गुरु मानतात. म्हणून जे होम हवन करतात, जे नित्य वेदांचा पाठ करतात, जे ज्ञान प्राप्त करतात, जे वैराग्यशील असतात, जे परधन म्हणजे दुसऱ्याचं धन दुसऱ्याची निंदा आणि दुसऱ्याची पत्नी किंवा दुसऱ्याची स्त्री यांच्यापासून दूर राहतात. गरुडा जे प्रेमळ असतात, जे कधीच कोणाची हिंसा करत नाही, कोणाची हत्या करत नाही, कोणाची हिंसा करत नाही, जे काम, क्रोध, लोभ, मोह रहित असतात, असे सदशील पुरुष गरुडा या पश्चिमेच्या मार्गाने यमलोकाची यात्रा करत असतात. मग श्रोते हो, यमलोकाची जेव्हा यात्रा करतात आणि यमलोकात पोहोचतात तेव्हा त्या दिव्य सभेमध्ये ते जातात आणि ते दिव्य सभेमध्ये जाण्याच्या अगोदर यमराज आपल्या सभासदगणांना सांगतात की आज खूप सारे धर्मात्मा, पुण्यात्मा, पुण्या पुण्यप्रतापी असे भूतलावरचे काही लोक आपल्या भेटीसाठी यमलोकामध्ये आले आहेत. त्यांचं आपल्याला आगत स्वागत करायचे, त्यांच्या आगताची, त्यांच्या स्वागताची तुम्ही तयारी करा. मग या धर्मराजांच्या या मंगलमय सभेचे सभासद कोण कोण आहे बरं माहिती का तुम्हाला? अत्री, अत्री ऋषी नाव ऐकलं ना सगळ्यांनी अत्री ऋषींचं. भगवान दत्तात्रेयांचे पिताश्री सभेचे कोण आहेत? सभासद आहेत. अत्री ऋषी सभासद आहेत, वसिष्ठ सभासद आहेत, पौलस्त्य सभासद आहेत, नारद मुनी सभासद आहेत, मनु, दिलीप, सगर, पांडुराजा, त्याच्यानंतर भरत, भागीरथ असे जे पुण्यवान, सहस्रार्जुन असे जे पुण्य प्रतापी असे राजे होऊन गेले, हरिश्चंद्र, राजा विक्रमादित्य असे भरपूर सारे तपस्वी जे आहेत किंवा ज्यांनी खूप या भूतलावरती पुण्य संपादन केलेलं आहे, असे पुण्यवान लोक या धर्मराजांच्या सभेचे कोण आहेत? सभासद आहेत. आणि जेव्हा त्या सभेमध्ये हे पुण्यपुरुष येतात तेव्हा त्या पुण्यपुरुषांना बघून स्वतः काळ धर्मराज, ज्यांना संपूर्ण विश्व थरथराट कापतं, ते धर्मराज आपलं उग्र स्वरूप त्याग करतात आणि चतुर्भुज नारायणांचं स्वरूप धारण करून या पुण्यपुरुषांना आलिंगन देतात, त्यांच्या पाठीवरती शाबासकी देतात की या माये मायेच्या भूषण असलेल्या या संसारामध्ये राहून मायेमध्ये आसक्त न होता एवढं पुण्य तुम्ही कमवून आलेले आहात की आता तुम्हाला माझी पण भीती उरली नाही आणि मी बनवलेल्या या नरक लोकाची पण भीती उरली नाही. अरे वा वा, एवढ्या या संसारामध्ये राहून एवढं पुण्यार्जन तुम्ही करून आले, तुम्ही व्हेरी गुड असं म्हणून काय करता यमराज त्यांना आलिंगन देतात, त्यांना शाबासकी देतात. त्या सगळ्या पुण्यपुरुषांना सोन्याच्या सिंहासनावरती यमराज बसवण्याची बैठकीची व्यवस्था करतात. मऊ मऊ सिंहासनावरती ते विद्यमान होतात आणि धर्मराज एक मोठं पात्र आणतात. त्या पात्रामध्ये प्रत्येकाजवळ जायचं, त्यांचे पाय त्या पात्रात ठेवतात आणि त्या पायांवरती नतमस्तक प्रणाम करतात. बघा, त्या यमराजांच्या चरणांवरती संपूर्ण विश्व लोटांगण घालतं. काळ, मृत्यू, पाश यासारख्या मोठे मोठे जे शक्तिशाली देवता आहेत त्यांना चौरीने काय करतात? हवा घालतात. अप्सरा ना अप्सरा नृत्य करतात, गंधर्व गायन करतात. ही ज्यांची योग्यता आहे असे धर्मराज सुद्धा त्या पुण्यपुरुषांच्या चरणांवरती काय करतात? वंदन करतात. स्वतःच्या हाताने ते पाणी वाहतात चरणांवरती. आणि ज्याप्रमाणे आपण कुमारिका पूजन करताना कुमारिकांचे पाय स्वच्छ चोळून धुतो ना, तसं ते त्या पुण्यपुरुषांचे चरण चोळून चोळून धुतात. त्यांच्या दोघा चरणांवरती स्वस्तिक रेखाटन करतात. त्यांना त्या पायांवरती फुलं, अर्घ्य, पाद्य, आचमनीयम, पंचामृतादी सोपस्कार करतात. आणि नंतर त्यांच्या हाताची पूजा करतात. नंतर त्यांच्या मस्तकाला तिलक करतात. नंतर सोन्याचा मुकुट जे यमराज आपल्या मस्तकावर धारण करतात ते मुकुट त्यांच्या मस्तकावर ठेवतात. मग फुलांनी, रत्नांनी, अलंकारांनी त्यांना सुशोभित करतात. वस्त्र आदी देऊन त्यांना सुशोभित करतात. आणि अशा प्रकारे सगळ्यांचा सन्मान करतात, सगळ्यांचा सत्कार करतात, सगळ्यांना खूप प्रेम देतात. आणि मग आपल्या सभासदगणांना सांगतात, हे सभासदगणांनो, या सगळ्या ज्ञानी पुरुषांना प्रणाम करा. यमराजांची अशी उद्घोषणा ऐकल्यानंतर एक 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 तपस्वी पुण्यात्मा पुरुष, मोठे मोठे राजे महाराजे त्या पुण्यपुरुषांना एक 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 करून नमस्कार करायला लागतात. मग हे सगळं झाल्यानंतर यमराज त्यांना सांगतात, आपल्या सभासद गणांना उद्देशून म्हणतात, हे सभासद गणांनो, हे पुण्यपुरुष, हे ज्ञानी लोक आपल्या यमलोकाचं भेदन करून ब्रह्मलोकाला जाणार आहेत. ब्रह्मलोकाचं भेदन करून पुढे वैकुंठ लोकाला, स्वर्ग लोकाला जाणार आहेत. अरे खूप पुण्य कमवून आलेले आहेत भूतलावरती, यांच्याकडे पुण्यसंचय खूप आहे. मग काही दिवस ते यमलोकामध्ये राहतात, यमलोकाच्या सगळ्या सुखसुविधांचा मनसोक्त आनंद घेतात. आणि जेव्हा त्यांचं मन भरतं तेव्हा पुन्हा यमराजांची परवानगी घेतात आणि यमराजांची परवानगी घेऊन स्वर्ग लोकाला निघून जातात. मग स्वर्गाचा आनंद घेतात, मग स्वर्गाचं सुख भोगतात. मग स्वर्गाचं सुख भोगून झाल्यानंतर पुन्हा ते या भूतलावरती येतात. पण त्यांचं या भूतलावर येण्याचा उद्दिष्ट संसार करणं किंवा प्रपंच करणं हा नसतो. तर श्रोते हो, आपण या ठिकाणी अध्याय क्रमांक चौ चौदावा आपण बघितला की पुण्यपुरुषांना ब्रह्मलोकाची प्राप्ती कशी होते. तर त्यांच्या पुण्य प्रतापाने ते यमलोकापासून पुढे ब्रह्मलोकाची प्राप्तीसुद्धा करून घेतात, स्वर्गलोकाची प्राप्तीसुद्धा करून घेतात. पण श्रोते हो, ब्रह्मलोकाची प्राप्ती हो, स्वर्गलोकाची प्राप्ती हो, यमलोकाची प्राप्ती हो, एकदा मनुष्याचं पुण्य संपायला आलं की त्याला पुन्हा पुण्यार्जन करण्यासाठी या भूतलावरती यावं लागतं. श्रोते हो, या ठिकाणी आपण चौदावा अध्याय बघितला. चौदाव्या अध्यायामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी बघितल्या.